क्रीडा व युवक सेवा संचालन महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा का- अधिकारी कार्यालय सातारा, जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा ढवळ यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस या कुस्ती स्पर्धेसाठी आयोजक म्हणून माननीय विष्णुपंत अण्णा लोखंडे आणि आजच्या या कुस्ती स्पर्धेला उद्घाटनासाठी माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माढा लोकसभा व आमदार सचिन पाटील, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ उपस्थित राहणार आहे. आज या स्पर्धेचं अतिशय जबरदस्त नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो दोन मॅट या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात या सातारा जिल्हा शालेय शासकीय कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहेत आणि सर्व आयोजक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकतो प्रत्येक गोष्टीवरती बारकाईनं लक्ष देण्याचं काम आयोजकांच्याकडून होतंय. कागदपत्राचे देखील त्या बाजूला आपण गे- जाणार आहोत, ज्या बाजूला वजन आणि कागदपत्र चेक केली जात आहेत. सर्व नियोजन या ठिकाणी अतिशय मोठ्या स्वरूपात करण्यात आलेलं आहे. सबंध सातारा जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गटासाठी आज चौदा, सतरा, एकोणीस वर्षाखालील मुले या सर्व स्पर्धा होणार आहेत. या ठिकाणी वजन घेतलं जातंय. आपण बघू शकतो सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे अधिकारी व क्रीडा शिक्षक देखील उपस्थित आहेत. या बाजूला कागदपत्राची चेकिंग चालू आहे. सर्व चेकिंग कागदपत्राचे या ठिकाणी चालू आहे. या बाजूला वजन घेण्याचं काम चालू आहे. या बाजूला चौदा, या बाजूला सतरा वर्षाखालील मुलांची वजनं आणि या बाजूला एकोणीस वर्षाखालील मुलांची वजनं चालू आहेत. अतिशय शिस्तबद्ध या ठिकाणी स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धा यशस्वी व्हाव्या यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा असलेले असे आमचे बंधुमित्र सन्माननीय सुनील लोखंडे सर, राष्ट्रीय पंच, हे या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवरती अ, लक्ष देत आहेत. या बाजूला पंच आहेत, मुलं बसलेले आहेत, कागदपत्राचं चेकिंग चाललेलं आहे आणि थोड्याच वेळात आजच्या या कुस्ती स्पर्धेचा देखना उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. आपण हा व्हिडिओ क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती पाहताय.